अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघ व महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता हे तीव्र निदर्शने यावेळी करण्यात आले. यावेळी पी एफ आर डी कायदा रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करा तथा फंड मॅनेजमेंट मॅनेजरकडे संचित झालेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. आठवा वेतन आयोग विनाविलंब लागू करा तथा आठव्या वेतन आयोगाच्या कार्यकक्षेचा आढावा घ्या व पाच वर्षांनी नियमितकालीन वेतन सुधारणा करा. मूळ वेतनाच्या दहा टक्के किमान पाच हजार रुपयाचा अधीन राहून अंतरिम मन मदत मंजूर करा. कंत्राटी धोरण रद्द करा. आउटसोर्सिंग पद्धत बंद करून कंत्राटी कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन द्या व दहा वर्ष सतत काम करीत असलेल्या सर्व कंत्राटी रोजंदारी अंशकालीन कर्मचाऱ्यांना सेवा नियमित करा. सार्वजनिक उपक्रमाचे खाजगीकरण धोरण रद्द करा. या विविध चौदा मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यावेळी तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले.